अजित पवार नॉट रिचेबल ही भाजपचीच खेळी. मुंबई राज्य सरकारमध्ये सहभागी असलेला अजित पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष महापालिका निवडणुकीत मात्र महायुतीच्या विरोधात लढतोय. यामागे विरोधकांची स्पेस काबीज करण्यासाठी रणनीती असल्याचं बोललं जात आहे. भाजपच्या विरोधातील पुरोगामी विचारांची मतं एककट्ठा विरोधकाकडे न जाता ती अजित पवारांच्या पक्षाकडे वळावीत यासाठीचा हा प्रयत्न असल्याची चर्चा आहे. याचा फायदा कसा होतो याचं एक उदाहरण म्हणजे बीड नगरपरिषदेत भाजपला आणि पवारांच्या राष्ट्रवादीला हरवत निवडून आलेला राष्ट्रवादीचा नगराध्यक्ष. तीच रणनीती महापालिकेत यशस्वी होईल का हे पाहावं लागेल. एकीकडे सरकारमध्ये सत्तेची ऊब तर दुसरीकडे महापालिका निवडणुकांमध्ये विरोधकांची भूमिका. आगामी निवडणुकांसाठी अजित पवारांची ही खेळी काही अडचण असा सवाल सध्या विचारला जात आहे. कारण राज्यातील बहुतांश महापालिका निवडणुकांमध्ये भाजप आणि एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेची युती झाली, पण अजितदादांच्या राष्ट्रवादीने मात्र अनेक ठिकाणी स्वबळाचा नारा दिला आहे किंवा थेट महाविकास आघाडीतल्या पक्षाशीच हातमिळवणी केली आहे. सत्ताधारी पक्ष कितीही मजबूत असला तरी विरोधकांची स्पेस कायम असते. अजितदादांना विरोधात उतरून विरोधकांची ही स्पेस संपवून टाकण्याचा महायुतीचा प्रयत्न आहे की काय अशी कुजबूज सुरू आहे. भाजप विरोधातील पुरोगामी विचारांची मतं काँग्रेस किंवा ठाकरेंच्या शिवसेनेकडे न जाता ते अजित पवारांकडे जावीत यासाठीचा हा चक्रव्यूह असल्याचं बोललं जात आहे. मुस्लिम मतं विभागण्यासाठी रणनीती. ज्या ठिकाणी विरोधकांची आघाडी मजबूत आहे अशा कोल्हापूर, चंद्रपूर, अकोला, नांदेड, भिवंडी आणि कल्याण डोंबिवली यासारख्या महापालिका निवडणुकांमध्ये भाजपला मदत करण्यासाठी अजित पवारांचा पक्ष महायुतीत सहभागी झाल्याचं दिसतंय. मात्र जिथे मुस्लिम मतदारसंघ जास्त आहेत आणि जिथे मतं विरोधी पक्षाकडे जाऊ शकतात अशा छत्रपती संभाजीनगर, धुळे, परभणी, अमरावती अशा महापालिकांमध्ये अजित पवारांचा पक्ष स्वतंत्रपणे निवडून लढवतोय. मुंबई महापालिकेत नवाब मलिक यांना पुढे करून अजित पवारांच्या पक्षाने भाजप आणि शिंदे सेनेला हिंदुत्वाचा मुद्दा वापरता येईल याची काळजी घेतल्याचं बोललं जातंय. अजित पवारांनी भाजप नेतृत्वाच्या सोबत चर्चा करून ही रणनीती ठरवली आहे असा अंदाज आहे. राज्यातील सत्तेत सहभागी असलेले तीन पक्ष काही दिवसापूर्वी पार पडलेल्या नगरपरिषदांच्या निवडणुकांमध्ये एकमेकाच्या विरोधात लढले, मात्र त्यांनी ना एकमेकावर टीका केली ना कारभारांचा पंचनामा केला. त्यामुळे त्या निवडणुकीतील विजय देखील तीन पक्षांनी एकत्रित एन्जॉय केला. तेच धोरण महापालिका वाटी निवडणुकांमध्ये राबवून विरोधकांची स्पेस देखील काबीज करण्याची रणनीती आखण्यात आली का असा अंदाज व्यक्त केला जात आहे.